घरात लगीन घाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुकवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव लक्ष्मी एंटरप्राइजेस फ्लोरा फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक स्मॉल स्टील भांडी सागवान सोफा डायनिंग टेबल शोकेस हेवी बेस प्लायवूड आणि डिझायनर बेड व मॅट्रेस प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट सागवान मार्बल आणि ग्लास टीपॉय इत्यादी भरपूर मध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल हॉटेल रेस्टॉरंट कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल खुर्च्या कॉम्प्युटर टेबल बॉश चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध डीप फ्रीज ए सी कूलर टी व्ही वॉशिंग मशीन आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण श्री लक्ष्मी एंटरप्राइजेस फ्लोरा फर्निचर स्टील इलेक्ट्रॉनिक मॉल तीन रस्ता बार्शी रोड शेगाव दुबाला पंढरपूर आमदार भारत नाना बालके फाउंडेशन यांच्या वतीनं आपल्या पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यात आणि आपल्या या भागामध्ये भव्य असे राज्यस्तरीय कृषी डेअरी पशु पक्षी प्रदर्शनाच्या या महोत्सवाचे भारत कृषी महोत्सवाचे उद्घाटन व आपल्या महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय आरोग्यमंत्री नामदार डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब मंचावर उपस्थित आपल्या परिवाराचे मार्गदर्शक कल्याणरावजी काळे साहेब सन्माननीय शिवाजीरावजी सावंत साहेब आमचे सहकारी मार्गदर्शक मित्र आमचे मार्गदर्शक मित्र अमोल बापू शिंदे साहेब विभागणी झाली काही बाग पंढरपूर मंगळवेढा काही बाग माडा काही बाग मोहळ आणि काही बाग सांगोल्याला त्या ठिकाणी हा तालुका जोडला गेला आणि दोन हजार नऊ ला पहिल्यांदा देवभूमी असणार हे पंढरपूर आणि संत भूमी असणार मंगळवेढा या मतदारसंघाच प्रतिनिधित्व शेतकऱ्याचा पोरगा म्हणून त्या ठिकाणी इथल्या तमाम उपस्थित असणाऱ्या वडीलधारी पदाधिकारी माईबाब जनतेने आदरणीय नानांच्या वरती त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी सेवक म्हणून जबाबदारी दिली आणि म्हणून ती जबाबदारी स्वीकारल्यानंतर इथल्या शेतकऱ्यांना इथल्या इथल्या मायबाप जनतेला त्या ठिकाणी आधार आणि धीर देण्याचं काम शेवटच्या श्वासापर्यंत त्या ठिकाणी नानाने पार पडलं मग ह्या भागात साहेब उजने असेल भाटगरच तेल टू हेड पाणी त्या ठिकाणी गेलं पाहिजे आमच्या शेवटच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे या भूमिकेतून कायम त्या ठिकाणी त्यांचे प्रयत्न राहिलेले त्याचबरोबर शेतीच पाणी असेल शेतकऱ्याला पाणी आणि विजेचे जर त्या ठिकाणी अडचण सोडवल्यानंतर शेतकरी आपला काबाड कष्ट करणारा हा शेतकरी आहे आणि म्हणून जास्तीच उत्पन्न त्या ठिकाणी घेऊ शकतो म्हणून एखादा शेतकऱ्याच्या बीपी जळाल्यानंतर त्याला बांधावरती त्या ठिकाणी पोच करण्याची जबाबदारी लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत पार पाडली आणि म्हणून शेतीविषयक असेल शेतीला जोडधंदा म्हणून आज प्रत्येक आपल्या भागातला पंढरपूर असेल मंगळवेडा असेल किंवा या जिल्ह्यातला अनेक त्या ठिकाणी शेतकरी असतील माय भगिनी असेल त्या ठिकाणी जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसायाकडे आपण वळतोय शेतीला पूरक असा जोडधंदा म्हणून त्या ठिकाणी आपण दुग्ध व्यवसायाकडे वळत असताना त्यातलं ज्ञान या ठिकाणी या प्रदर्शनाच्या या महोत्सवाच्या माध्यमातून मिळावं कमीत कमी क्षेत्रामध्ये कमीत कमी दिवसात आपण त्या ठिकाणी कमीत कमी जास्तीचे उत्पादन कसे घेऊ शकतो त्या ठिकाणी दुग्ध व्यवसायामध्ये जास्तीचं माध्यमातून साहेब आम्ही आयोजित केलेला आहे आणि म्हणून या इथल्या शेतकऱ्यांच्या साठी ज्यांनी कारण साहेब आपल्याला माहित आहे त्यांच्या प्रयत्नाला त्या ठिकाणी आपण नेहमी साक्षीदार त्या गोष्टीसाठी राहिलेला आहे त्या मायबाप जनतेच्या पिण्याच्या पाण्याचं कारण तिथली भगिनी दोन दोन तीन तीन किलोमीटर साहेब पिण्याच्या पाण्यासाठी त्यांना जावं लागत होत गोष्टी प्रादेशिक पाणी पुरवठा पूर्ण करून त्या माता भगिनीच्या डोक्यावरचा हंडा उतरण्याचं पुण्याचं काम नानानी त्यांच्या जीवनामध्ये केलं आणि म्हणून पस्तीस गावच्या पाण्याच्या बाबतीत देखील साहेब पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भाचा अनुशेष जोपर्यंत भरून निघत नाही त्या ठिकाणी मराठवाडा आणि विदर्भाचा तोपर्यंत पश्चिम महाराष्ट्रात कुठलीही योजना पूर्ण करायची नाही हा जे आर असताना साहेब दोन हजार चौदा ला अथक प्रयत्नातून आपण त्या सगळ्या गोष्टीचे साक्षीदार आहेत राज्यपालाकडून विशेष बाब म्हणून पस्तीस गावचे त्या काळी विशेष मंजुरी म्हणून त्या ठिकाणी पार पडली आणि तो साहेब अंतिम टप्प्यात आहे मुख्यमंत्री महोदयांच्या टेबलला त्या ठिकाणी मंजुरीसाठी आमच्या पस्तीस गावचा पाण्याचा प्रश्न आहे साहेब आपण मुख्यमंत्री साहेबांचे विश्वासू सहकार्यात आम्हाला आपल्या माध्यमातून साहेब मुख्यमंत्री साहेबांना साकडे घालायचं आहे की तो पस्तीस गावच्या पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी पूर्ण झाल्यानंतर जे नाना तिथल्या जनतेला साहेब शब्द दिला होता की भले आपण दुष्काळात जन्मलो असलो तरी दुष्काळात मरायचं नाही म्हणून शेवटच्या श्वासापर्यंत त्या गोष्टीसाठी प्रयत्न केला होता आणि त्यांचं अधूर राहिलेलं स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी त्यांच्या रक्ताचा विचाराचा वारसदार म्हणून या वडीलधारी मायबाप जनतेचा आशीर्वाद घेऊन साहेब त्या ठिकाणी आहे त्यासाठी आपला आशीर्वाद सहकार्य पाठिंब्याची साहेब आम्हाला त्या ठिकाणी गरज आहे या पंढरपूर भागातल्या मग साहेब आमच्या शहरातला कॅरिडोर सारखा प्रश्न कारण पंढरपूर शहरातले आमचे नागरिक कॅरिडॉरला त्या ठिकाणी विरोध साहेब नाही परंतु एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये गेलेली घर असतील दुकानांना साहेब एकोणचाळीस वर्षा नंतर देखील त्यांना न्याय मिळाला नाही आणि म्हणून जर कॅरिडॉर सारखा प्रयत्न करून शेतक आमच्या तिथल्या सर्वसामान्य नागरिकांची घरं दुकानं साहेब उद्वस्त होत असतील तर त्या ठिकाणी आमचा नवीन गोष्टीला सुधारणेला कोणताच त्या ठिकाणी पंढरपूरकरांचा कधी विरोध नाही परंतु नुकसान आणि त्या ठिकाणी त्यांना त्रास न होता सुविधा पुरवाव्यात साहेब आपण त्यामध्ये लक्ष घालण्याची आपण साहेब गरज आहे इथल्या भाटकरच्या आणि आमच्या उजनीवरच्या शेतकऱ्यांच्यासाठी साहेब कारण पाण्याची पातळी आम्हाला पाणी उजनी मधलं पाणी कमी असल्यामुळे साहेब आम्ही जानेवारीमध्ये साथ। त्या ठिकाणी पाण्याची गरज नाही कारण आम्हाला मार्च पासून पाण्याची गरज आहे पुढचा आज फेब्रुवारी संपत आलाय मार्च मध्ये आपल्याला तिथल्या भाटकरवरच्या उजणीवरच्या कॅनलवरची जी गाव आहेत त्यांना पाण्याची गरज आहे आणि म्हणून त्या नियोजनाच्या बाबतीत साहेब आपण भले आरोग्य मंत्री आहात या राज्यातल्या तमाम गोरगरिबांच्या आरोग्याची काळजी घेत असताना तिथला शेतकरी इथला सर्वसामान्य केंद्रबिंदू मानून साहेब आपण आपल्या जीवनामध्ये काम केलेलं आहे आणि म्हणून आपल्या हातून त्या ठिकाणी इथल्या शेतकऱ्यांच्या बाबतीत सर्वसामान्यांच्या बाबतीत आपण जो पाहिजे तो निर्णय त्या ठिकाणी घेण्याची भूमिका आपण कायम त्या स्वरूपीत दाखवलेली आहे आणि तीच भूमिका उद्याच्या आमच्या या पंढरपूर आणि मंगवेळ्याच्या बाबतीत त्या ठिकाणी घ्यावी कारण साहेब हा आमचा परिवार स्वाभिमानी आणि त्या ठिकाणी सर्वांना सोबत घेऊन जात पात गट गटाच्या पलीकडे जाऊन त्या ठिकाणी एकत्रित गुन्ह्या गोविंदाने नांदणारा हा परिवार आहे आणि या परिवाराच्या पाठीशी साहेब तुमच्या आशीर्वादाची तुमच्या पाठिंब्याची थाप त्या ठिकाणी पाठीवरती असल्यानंतर काम करण्यासाठी इथल्या संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांच्याकडून त्या ठिकाणी आमच्या लोकांची काम करण्यासाठी आम्हाला आपल्या त्या ठिकाणी आशीर्वादाची साहेब गरज आहे आपण या त्या ठिकाणी साहेब दोन दिवसामध्ये आम्हाला हा वेळ देऊन आपला बहुमल्य असा वेळ या भारत कृषी महोत्सवाच्या उद्घाटनासाठी कारण हे पहिलं साहेब राज्यस्तरीय या ठिकाणी कृषी असेल डेअरी पशु पक्षी प्रदर्शन देखील के आयोजित केलेलं आहे ज्यामध्ये अनेक नामवंत अग्रिकल्चर इंडस्ट्रीज ऑटोमोबाईल डेअरी एक्सपोच्या कंपन्या आज यामध्ये सहभागी झालेल्या आहेत यामध्ये आपण विविध दुग्ध व्यवसायावरती चर्चासत्र असेल पीक असेल डाळींब द्राक्षावरती चर्चासत्राचं त्या ठिकाणी प्रयोजन केलेलं आहे त्याचबरोबर महिला माता भगिनींना देखील या कृषी महोत्सवाचा लाभ घेता यावा म्हणून त्यांच्यासाठी हळदी कुंकू असेल किंवा खेळ पैठणीच्या माध्यमातून त्या माता भगिनी देखील शेती असेल डेअरीच्या भागात पार पाडावी म्हणून त्या देखील कार्यक्रमाचं आयोजन आपण त्या दरम्यान केलेलं आहे म्हणून या कृषी महोत्सवात आपण सर्व शेतकरी वडीलधारी बंधू भगिनी सहभागी व्हावं ही विनंती मी या निमित्तानं करतो आणि आदरणीय नामदार तानाजीराव सावंत साहेबांचं मनापासून अंत्यकरणापासून त्या ठिकाणी आभार व्यक्त करून आपला बहुमल्य वेळ आणि आशीर्वाद देण्यासाठी आपण त्या ठिकाणी या भारत कृषी महोत्सवामध्ये उद्घाटक म्हणून साहेब आलात त्याबद्दल अंतकरणपूर्वक मनापासून आपल्या आपलं आणि आपल्या सर्व सहकाऱ्यांचं सा मनापासून साहेब आभार व्यक्त करतो आणि मी माझं मनोगत थांबवतो धन्यवाद जय हिंद जय महाराज ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या